नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका फुल व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ एका दिवसाचा नाही तर एक दोन दिवसाचा असा फुल व्हिडिओ बनवला आहे. आणि हा आम्ही ज्या दिवशी आलो होतो त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सह्याद्री बघा आजीला कशी भेटते आणि रायांश आधीच पुढे गेला होता त्याच्या आजोबांकडे, कारण आजीला भेटून झालं होतं, नंतर आजोबा घरात होते, त्यामुळे तो त्यांच्याकडे पळत जाऊन त्यांना भेटला. गावाकडं आलं म्हटल्यानंतर गावाकडचं चुलीवरचं जे आम्ही कोजागिरीचं दूध बनवलं होतं ना, ते खूपच छान झालं होतं. आणि गावाकडं आल्यानंतर गावाकडच्या पद्धतीने वागायला असं आणि आपोआपच ते वागायला येतं. त्यामुळे इथे आम्ही आज दूध बनवलं होतं रात्री आणि 12 वाजेपर्यंत आम्ही सगळे जागे होतो. मी, सह्याद्री, रायांश, रायांशची काकू म्हणजे मोठी मम्मी, आमचा छोटासा कान्हा पण. नंतर आम्ही दूध असं बनवलं आणि पहिल्यांदाच एवढ्या 9-10 वर्षामध्ये आम्ही एवढ्या प्रमाणात दूध बनवलं आणि मनसोक्त पिलं. कारण आपण शहरात राहतो म्हणल्यानंतर ना एखादी दूध पिशवी आणली, संध्याकाळी केली आणि थोडंसंच पिलं ना तरी बरं वाटतं. गावाकडं म्हणजे क्वांटिटी आपली प्रत्येक गोष्टीत जास्तच असते. इकडे रायांश बघा कसा बसला होता आणि त्याचं लक्ष होतं की दूध कसं बनतं, कारण त्याला झोपच येत नव्हती आणि दिवसभर तो झोपलेला होता, त्यामुळे रात्री जागायला त्याला काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तो तसाही जागाच असतो, जोपर्यंत मी त्याच्यासोबत झोपत नाही जवळ तोपर्यंत तो काही झोपत नाही. आणि त्याचं खूप लक्ष होतं दूध कसं बनवतात, काय बनवतात, आणि त्याला तर खूप आवडलं होतं. आणि व्हिडिओ जरा मागे पुढे होतात, कारण गावाकडे गेलो गेलो होतो तेव्हा बरेच कार्यक्रम होते, म्हणजे दिराचा साखरपुडा होता आणि परत रायांशचा जो नवस होता एक, तो पण आम्ही फेडला. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, नसेल बघितलं तर माझ्या चॅनलला जाऊन नक्की बघा. त्यानंतर आता परत दिवाळीला आम्हाला गावाला जायचंच आहे, कारण मी आता आलेली आहे पुण्यामध्ये, त्यामुळे लेट हा व्हिडिओ टाकत आहे आणि येण्याचा काही व्हिडिओ कधी बनवलाच नाही, कारण खूप घाई होते. आपणच व्हिडिओ बनवा, आपणच एडिट करा आणि प्रत्येक वेळेस आपण मोबाईल नाहीच काढू शकत, त्यामुळं जसं जमते तसं मी प्रयत्न करते. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल तर मी अजून छान छान व्हिडिओ बनवू शकते.
होत आहे, मी होतो. हां, त्यात नाही आहे का तांब्यात? मी आणते जरा. रडायचं नाही.
जय का नाही, जय जे जी केला, जे जी केला, जे जी केला तू. हां, काय करते?
तो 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 कुठं आहे काना? काना कुठं आहे मग?
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या गावदेवीला गेलो कान्हाला घेऊन आणि सह्याद्री रायांशांना घेऊन, कारण आम्ही गावी आलो की या देवीच्या पाया पडत असतो. आणि इथे आखाडीचा कार्यक्रम खूप मोठा होतो, म्हणजे आषाढ महिन्यामध्ये खूप छान मोठा कार्यक्रम होतो. आणि नंतर त्याच दिवशी आम्हाला जायचं होतं सह्याद्रीला घेऊन हॉस्पिटलमध्ये, कारण तिला खूप सर्दी झाली होती.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही की गावी आलेलो आहे आणि आम्ही चाललो थोडंसं बाहेर, कारण आमच्या सह्याद्रीला झाली आहे सर्दी. वाटतं का नाही गावाकडल्यासारखंच आम्ही आता. आणि ही बघा आमची पिशवी, पिशवी बघून तर आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रॉपर गावाकडले झालोत आता. आणि हे बघा एक गावाकडे डोंगर वगैरे, आणि हा रस्ता जातो आमच्या म्हणजे तालुका आहे ना चाकूर, चाकूर तालुकाच आहे तो, तालुका चाकूर. चाकूरला घेऊन चाललोच सह्याद्रीला दवाखान्यात, बघू काय म्हणतात, कारण खूप जाम झाली आहे सह्याद्री, आहे का नाही? सर्दी झाली तुला? हां इकडे बघ, हॅलो कर, हॅलो हाय कर. चला कंटिन्यू राहा आमच्यासोबत व्हिडिओमध्ये, तुम्हालाही पाहायला आवडेल.
आणि असं वातावरण बघून असं वाटतंच ना गावाकडेच खूप छान वाटतं, पण ते थोडक्यापुरतं वाटतं. आणि खरंच आपण गावाकडचेच आहोत, उगं राहायला पुण्यामध्ये वगैरे आलं म्हणून काय झालं की आपण गावाकडं, पण सगळं आपल्याला गावाकडचंच आवडतं.
आणि बघा हे शेतामध्ये पण कसे घरं आहेत, अशी घरं बघून असं शेत बघून
फार्म हाऊस आहे.
फार्म, हा तेच काय फार्म हाऊस शेत घर,
ते पलीकडे पंढरा, हे सगळं पंढरा होतं.
हा विकले हे.
राजेंद्र अण्णा बघतो तिथं.
होय ते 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 आता जे आहेत ते कामाला त्यांचं आहे का ते? काल जेवायला होतं त्यांच्या इथं. नाही आता गेलं.
इकडे बघा.
असलं पाणी भेटतं का आता बघायला? वा.
रस्ता थोडा खराब होता, त्यामुळे खूप हाल झाले जाताना. फायनली पोहोचलो हॉस्पिटलमध्ये आणि नंबर काय जास्त नव्हते, त्यामुळे लवकर गेलो. आणि या दोघांचं असं आहे की गावाकडे यायचं म्हणलं ना त्यांना तिथूनच सर्दी होते, कारण आधीच सर्दी दोघांना होते आणि गावाकडं आलं की जाम मग खूप त्रास होतो. एकतर मुलांकडे लक्ष द्यायचं का गावाकडलं कामं करायची हे काही कळतच नाही बाबा. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये सेकंड टाईम आलो आम्ही. रायांश पण 6 ते 7 महिन्याचा असेल तेव्हाच त्याला इथे घेऊन आले होते. त्यानंतर आता सह्याद्रीला एकदा घेऊन आले, कारण गावाकडे जास्त येणं होतच नाही ना. आता मुलांमुळं तर उलट जास्त येणं होतं, कारण त्यांचे काही कार्यक्रम किंवा त्यांचे काही नवस असतील, हे असं काही असेल तरच गावाकडे येण्यास होतं. आत गेल्यानंतर नंबर दिला, म्हणजे नंबर तर जास्त नव्हते पण नाव वगैरे दिलं, डॉक्टरांना दाखवलं. आणि जे औषधांची पण न्यूज येत होती ना की मुलांना कोणतंही औषध दिलं तर ते रिस्की वगैरे आहे, म्हणून दवाखान्यात पण न्यावं असं वाटत नव्हतं. शेवटी त्यांच्याशिवाय पर्याय नसतो डॉक्टरांशिवाय. त्यानंतर ह्यांचं काहीतरी काम होतं तहसीलमध्ये. नंतर आम्ही चाकूरून थोडंसं पुढं तहसील होतं, तिथे जायचं होतं आम्हाला. आणि मध्येच अशा गायी दिसून सह्याद्री तर खूप खुश झाली होती. आणि अशा मधोमध चालल्या होत्या गायी आणि आम्ही त्यांच्या शेजारून. हे आहे तहसील.
किती सुंदर आहे.
आम्ही तर अलीकडेच थांबलो होतो, म्हणजे मी आणि सह्याद्री, सह्याद्रीचे बाबा गेले होते.
सयो.
आणि बराच वेळ त्यांनी तिथे वेळ घेतला आणि मी हिला असंच फिरवत होते, तिचा टाइमपास करत होते. आधी सर्दी झाल्यामुळे ती खूप चिडचिड करत होते, तिच्यामुळं तिला जसं पाहिजे तसं मी खेळवत होते. तिचा बराच टाइमपास केला. तिला असे झाडाची पानं वगैरे दिले खेळायला, काठ्या वगैरे गोळा केल्या, असं बरंचसं देत होते. आणि मी एकटीच होते तेवढ्या आवारात आणि खूप असं ऑड वाटत होतं, कारण येणारे जाणारे बघत होते, पण पर्याय नव्हता, त्यांना बराच वेळ आतमध्ये लागला होता. त्यामुळे मी बसले होते एकटीच तिला घेऊन.
चला साईडला साईडला चला.
इकडून ये, इकडून. साईडला हो, साई हो.
सगळं काम झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी. आता असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब लाईक नक्की करा.